pahalgam मधील दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश दुःखात बुडालाय. ज्या निर्घृणपणे सामान्य नागरिकांची हत्या करण्यात आल्या ते पाहून काळीज पिळवटून निघतंय. या दहशतवादी हल्ल्यात शेजारील देश पाकिस्तानचा हात हे आता स्पष्ट झालंय. त्यामुळे पाकिस्तानला कायमचा धडा शिकवावा अशी जनभावना देशाच्या कानाकोपऱ्यात निर्माण झाली आहे. महत्त्वाचं म्हणजे हीच जनभावना लक्षात घेऊन मोदी सरकारने पाकिस्तानचा लॉंग टर्म बंदोबस्त करण्यासाठी पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. पाकिस्तान अजून एक सर्जिकल स्ट्राईक होईल का या भीतीत असतानाच मोदी सरकारने एक वेगळाच दणका पाकिस्तानला दिलाय. सौदीचा दौरा अर्धवट सोडून मायदेशी परतलेल्या पंतप्रधान Narendra Modi यांच्या उपस्थितीत केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सुरक्षा समितीची बैठक पार पडली आणि या बैठकीत सिंधू जल करार रद्द करण्यासह पाच मोठे निर्णय घेण्यात आले. हे निर्णय पाहिले तर पाकिस्तानला केवळ तात्कालीनच नाही तर लॉंग टर्म घेरण्याची भारताने पूर्णपणे तयारी केली असल्याचं लक्षात येतं. त्यामुळे हे नेमके पाच निर्णय कोणते आहेत, त्यात नक्की पाकिस्तानची गळचेपी करण्याच्या कोणत्या योजना आहेत हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. मोदी सरकारने घेतलेला पहिला निर्णय आहे सिंधू जल करार स्थगित. भारताने पाकिस्तानसोबतचा सिंधू जल करार स्थगित करण्याचा निर्णय घेतलाय. हा करार दोन्ही देशांमधील सिंधू आणि तिच्या उपनद्यांच्या पाण्याच्या वाटपाचं नियमन करतो. जोपर्यंत पाकिस्तान सीमापार दहशतवादाला पाठिंबा देणं थांबवत नाही तोपर्यंत ही स्थगिती लागू राहील. एकोणीसशे साठमध्ये स्वाक्षरी झालेला सिंधू जल करार हा भारत पाकिस्तान संबंधांचा बराच काळ आधारस्तंभ राहिलाय. त्यामुळे हा निर्णय राजनैतिक संबंधांमध्ये एक महत्त्वपूर्ण बदल दर्शवतो असं सुरक्षाविषयक जाणकार सांगतात. झेलम, चिनाब, रावी, बियास आणि सतलज नद्यांचा समावेश असलेलं सिंधू नदीचं खोरं पाकिस्तानचं प्रमुख जलस्रोत आहे. यामुळे पाकच्या लाखो लोकसंख्येला आधार मिळतो. हे पाणी पाकिस्तानमधील शेतीच्या तेवीस टक्के गरजा पूर्ण करतं, जे पाकिस्तानच्या अडुसष्ट टक्के ग्रामीण रहिवाशांसाठी जीवनवाहिनी आहे. आधीच आर्थिक संकटाचा सामना करणाऱ्या पाकिस्तानवर पाण्याची उपलब्धता कमी झाल्यास अजूनच विपरीत परिणाम होईल, कारण त्यामुळे शेतीवर अवलंबून असलेल्या ग्रामीण भागात पीक उत्पादन कमी होईल, अन्नटंचाई निर्माण होईल आणि आर्थिक अस्थिरतेची वाढ होईल. भविष्यात भारताने जर हे पाणी थांबवलं तर पाकिस्तानमध्ये भुकमरीही येऊ शकते असं जाणकारांचं मत आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे अटारी वाघा सीमा तपासणी नाका बंद करणे. भारताने या मार्गावरून सर्व सीमेपलीकडून होणारी वाहतूक बंद केली आहे. लोक आणि वस्तूंची वाहतूक अशा दोन्ही वाहतुकी बंद करण्यात आल्यात. वैध कागदपत्रांसह आधीच सीमा ओलांडलेल्या भारतीय व्यक्तींना एक मे दोन हजार पंचवीस पर्यंत परतण्याची परवानगी दिली जाईल. या प्रमुख पॉईंटवरील वाहतूक बंद करण्याचा उद्देश हा प्रामुख्याने सीमेपलीकडून होणारी वाहतूक मर्यादित करणं आणि पाकिस्तानला एक कठोर संदेश देणं असा असू शकतो. सोबतच भारत भविष्यात पाकिस्तान विरोधात कोणती योजना आखत असेल तर त्याचीही पूर्वतयारी आहे असा तर अर्थही या निर्णयाने घेतला जाऊ शकतो. मोदी सरकारने घेतलेला तिसरा महत्त्वाचा निर्णय आहे पाकिस्तानी नागरिकांसाठी सार्क व्हिसा सूट योजना रद्द करणं. राजनैतिक संबंधांना मोठा धक्का देत भारताने पाकिस्तानी नागरिकांसाठी सार्क व्हिसा सूट योजना स्थगित केली आहे.
पूर्वी जारी केलेले सर्व S V E S visa रद्द केले गेलेत. शिवाय या योजनेअंतर्गत सध्या भारतात असलेल्या पाकिस्तानी नागरिकांना देश सोडण्यासाठी अठ्ठेचाळीस तासांची कठोर मुदत देण्यात आली आहे. थोडक्यात भारताने पाकिस्तानशी असलेले कोणत्याही प्रकारचे संबंध आता तोडण्यास सुरुवात केली आहे. या पलीकडे पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी मोदी सरकारने घेतलेला चौथा महत्त्वाचा निर्णय म्हणजे पाकिस्तानी लष्करी सल्लागारांची हकालपट्टी. भारताने नवी दिल्लीतील पाकिस्तानी उच्च आयुक्तालयात तैनात असलेल्या सर्व पाकिस्तानी लष्करी, नौदल आणि हवाई सल्लागारांना हद्दपार केलंय. या कर्मचाऱ्यांना पर्सोना नॉन ग्राटा घोषित करण्यात आलंय आणि त्यांना एका आठवड्यात भारत सोडावा लागेल. प्रत्युत्तर म्हणून भारत इस्लामाबादमधील भारतीय उच्च आयुक्तालयातून स्वतःचे लष्करी सल्लागार देखील मागे घेईल. हे परस्पर पाऊल दोन्ही राष्ट्रांमधील राजनैतिक संबंध जवळपास बंद करण्याचा एक भाग आहे. मोदी सरकारने घेतलेल्या या पाच निर्णयातील सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा निर्णय म्हणजे राजनैतिक कर्मचाऱ्यांमध्ये कपात. द्विपक्षीय राजनैतिक संबंध कमी करण्याच्या सततच्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून भारताने पाकिस्तानमधील भारतीय उच्च आयुक्तालयातील कर्मचाऱ्यांच्या संख्येत कपात करण्याची घोषणा केली आहे. त्यानुसार इस्लामाबादमधील राजनैतिक कर्मचाऱ्यांची संख्या एक मे दोन हजार पंचवीस पर्यंत पंचावन्न वरून तीस पर्यंत कमी केली जाईल. या कपातीमुळे दोन्ही देशांमधील द्विपक्षीय संवादाची व्याप्ती आणखी मर्यादित होईल आणि यापुढे पाकिस्तानशी डील करताना चर्चा हा ऑप्शन नसेल आणि पाकिस्तानला कळते त्याच भाषेत उत्तर दिलं जाईल असा संदेश या निर्णयातून देण्यात आला आहे. या निर्णयांच्या पलीकडे सांगायचं झाल्यास भारतीय लष्कर आणि पोलीस दलांनी pahalgam हल्ल्यातील गुन्हेगारांचा शोध घेण्यासाठी व्यापक मोहीम सुरू केली आहे. प्राथमिक अहवालांवरून असं दिसून येतं की हा हल्ला सात दहशतवाद्यांच्या गटाने केला होता, ज्यामध्ये अनेक पाकिस्तानी नागरिकांचा समावेश होता. गृहमंत्री शहा यांनीही pahalgam मधील हल्ल्याच्या ठिकाणी तसंच जखमी उपचार घेत असलेल्या रुग्णालयालाही भेट दिली. जवळजवळ दोन दशकातील या प्रदेशातील हा सर्वात घातक हल्ला होता. या दहशतवादी हल्ल्याने देशाला हादरवून टाकलं. भारत सरकारकडूनही त्याला जलद प्रतिसाद मिळालाय. सुरक्षा दलांनी त्यांचा तपास सुरू ठेवत असताना भारताने हे दहशतवादी आणि त्यांच्या सीमेपलीकडील आका यांना सोडणार नसल्याचं म्हटलंय. हाच संदेश या पाच निर्णयातून स्पष्टपणे दिला गेलाय. या निर्णयांबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.